नमस्कार.
नमस्कार.
आम्ही दररोज नवनवीन व्हिडिओ बनवतो. त्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी सांगण्याचा, शिकवण्याचा उद्देश असतो. आणि आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा 100% बरा झाला पाहिजे, त्याला आपल्यासारखं चांगलं लाईफ जगता आलं पाहिजे. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात, अचूक निदान, अचूक उपचार होतो आणि पेशंट तासाभरात वेदनामुक्त चालतो. तुम्हाला महाराष्ट्रात, भारतात, जगात कुठे बघायला मिळणार नाही की मणक्याचं ऑपरेशन झालं लगेच त्या दिवशी चालवला आहे पेशंट वेदनामुक्त. दुसरी गोष्ट, आपण फक्त इथंच उपचार करतो असं नाही. उपचार झाल्यानंतर पेशंट घरी गेला ना तर आमची टीम त्यांना भेटायला घरी त्यांच्या गावी जाते. किंवा तुम्ही कामधंदा काय करता, व्यायाम कसे करता, कसं वाटतंय, काय चुकीचे व्यायाम करता का, हे सगळं पाहतो, सगळं लक्ष देऊन काम करतो. त्याच्यामुळे लोकांना आनंद होतो किंवा लोक ऑपरेशन झालं, पैसे घेतले पण भेटायला गावी आले, त्यांना प्रचंड आनंद होतो. आपल्याकडे जे काही यंत्रसामुग्री आहे ती पण जागतिक लेवलची, ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशन एक नंबरचं आहे, मशिनरी चांगल्या आहेत. MRI आपला 8 मिनिटात काढून तयार होतो, लोकांच्या हातात मिळतो, लोकांचा वेळ वाचतो, त्याच्यामध्ये पैसा वाचतो, चार चार वेळा हेलपाटे घालावं लागत नाही. पैसा, पाणी ह्या सगळ्या गोष्टी गौण झाल्या. सगळं खर्च करून जर रिझल्ट नसेल तर मग माणसाला डोकावट होतं, बरोबर आहे. आणि कधी कधी तर लोक म्हणतात की गुण नाही आला तरी चालेल, पण आहे त्यात आमचं अजून नुकसान करू नका. कित्येक ठिकाणी हाताखालचे शिकाऊ डॉक्टर ऑपरेशन करतात पेशंटचे आणि पेशंट लोकांची फसवणूक होते. पण विनायक हॉस्पिटलमध्ये कुठल्याही पेशंटचं ऑपरेशन असलं, छोटं ऑपरेशन असो, मोठं ऑपरेशन असो, गुप्ते सर स्वतः करतात आणि पेशंटला रिझल्ट देतो. ह्या काकांना हॉस्पिटलला आणलं त्यावेळेस अक्षरशः उचलून आणलं होतं. वय वर्ष आता 82 रनिंग आहे त्यांचं, 81 पूर्ण.
81.
Shivaji Bhujbal शिक्रापूरचे आहेत. चालायला जमत नव्हतं, उठायला जमत नव्हतं, ऑपरेशन केलं तरी घाबरायचे वॉकरवरती चालवताना आम्ही, त्यांना वाटायचं मी पडल, सोडू नका. थोडेफार वेदना व्हायच्या. माणूस असा कलाकार, प्युअर मराठी भाषा, मला म्हणायचे कुऱ्हाडींनी पाय तोडून टाका माझा, काय म्हणायचे कुऱ्हाड आणून तोडून टाक, एवढा त्रास होता, एवढ्या वेदना होत्या.
<laughs>
मग ते आतून बोलत होते ना, त्रास तेवढा होता त्यांना. पण ऑपरेशन झाल्यानंतर माणूस पण आनंदी स्वतः. दररोज त्यांनी एवढा रिस्पॉन्स चांगला दिला, व्यायामाला याला सगळ्या गोष्टीला प्रतिसाद चांगला दिला. आज चालत आल्या तुमच्यासमोर. त्यांच्या घरच्यांना जेवढा आनंद झाला असेल त्यांच्यापेक्षा 10 पटीने आम्हाला आनंद झाला. आपण हे फक्त पेशंट उभा करत नाही, लक्षात घ्या. कुणाचा तरी बाप आहे, कुणाचा तरी पती आहे, कुणाचे तरी आजोबा आहेत, कुणाचा तरी मुलगा आहे, ह्या सगळ्या नात्यांना बांधून ठेवायचं काम करतो ना. पेशंट जर बरा झाला तर अख्खं घरदार सुरळीत चालतं.
ऑपरेशन कधी केलं पाहिजे? तुम्हाला पॅरालिसिस व्हायच्या आधी, हातापायची ताकद जाण्या अगोदर, लघवी संडाचा कंट्रोल जाण्या अगोदर. ह्यातलं काही जरी झालं तर तुम्ही जगात कुठंच बरे होणार नाही. कुठलाही डॉक्टर तुम्हाला ह्यातनं बरं करणार नाही. आणि उपचार करताना अशा डॉक्टरांच्याकडे करा की ज्यांची डिग्री MBBS, MS, MCH मणक्यातली सगळ्यात मोठी डिग्री आहे, त्याच्यापुढे डिग्री नाही. त्या डॉक्टरांना अनुभव दांडगा आहे, त्यांच्याकडनं आता पण सगळ्या केसेस सक्सेस झालेले आहेत. अशा डॉक्टरकडे तुम्ही ऑपरेशन करू शकता, फक्त वेळेत करायचं. आणि ज्या ठिकाणी तासाभरात जर तुम्हाला चालवलं जातं आहे, परत त्या ठिकाणचं ऑपरेशन करायची वेळ नाही येणार, तर त्या ठिकाणी डोळे झाकून ऑपरेशन केलं पाहिजे. आता हे साहेब सांगतील त्रास काय होता, किती वर्ष होता, आता कसे आहेत, बोला.
मला त्रास जवळ शिवाजी काशीनाथ भुजबळ, राहणार शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
नाव नाव नाव.
मला जवळ 2 वर्षापासून त्रास होत होता. ते ते थोडे असं दुखायचं, या डॉक्टरकडे जा, त्या डॉक्टरकडे जा, यांचा सल्ला घे, त्यांचा सल्ला घे. त्या सल्ल्याने काय मला बरं होत नव्हतं. त्याच्यानंतर मग आम्हाला कोणतरी सांगितलं की असे असे डॉक्टर आहेत. मग आमच्या मुलांनी त्या दवाखान्यात मला आणलं. मला आणताना चालता येत नव्हतं, काहीच करता येत नव्हतं. त्यांनी वाकरला धरून मला इथं आणलं. इथं आलं, ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर चौथ्या दिवशी माझं इथं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतर मी थोडा चालायला लागलो. चालायला लागल्यानंतर मग परत <clears throat> 5-6 दिवसांनी चांगला चालायला लागलो. त्यानंतर मला डिस्चार्ज दिला. डिस्चार्ज दिल्यानंतर मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर मी रानात वगैरे फिरायला लागलो. रानात फिरायला लागलो, घरच्यांना सर्वांना बरं वाटलं.
आता कसं वाटतंय?
आता बरं वाटते.
चालून दाखवा मला असं. या जाल घरी तसेच. वय 81, नाचून दाखवायचे, नाचून सगळ्यांना पटलं पाहिजे. नाचा असे
नाही नाही, बरं वाटलं.
काय होत नाही. हा बघा, हा जो आनंद आहे चेहऱ्यावरती ना, तो कुठं पैशात नाही तोलून चालणार. सांगायचा मुद्दा एकच आहे की कुठल्याही पेशंटला पाठवण्यासाठी किंवा आमच्याकडेच ऑपरेशन करा, चुकीचा संदेश नाही देत. फक्त वेळेत करा, चांगल्या ठिकाणी करा आणि असा जीवनाचा आनंद घ्या. नाही तर काय होतं, एकदा पॅरालिसिस झाला, तुमची संडास लघवी जाग्यावर काढायला लागली, स्वतःची पोटची पोरं सुद्धा म्हणतात आमच्या अण्णाला काय गाड्याला झोपायचा नाही, कुठं कुस्त्याला फिरवायचा नाही, गेलेला बरा, त्रासले. कारण त्यांना त्रास काढावा लागतो ना, बरोबर आहे का नाही दादा? पूर्वीसारखी लोकं नाही राहिली की वयस्कर आईबापांना ज्यांनी 20-20 वर्ष जागेवरती सांभाळले, तशी आत्ताची पिढी सांभाळणार नाही. त्याच्यामुळे वेळेत उपचार घ्या, वेळेत बरे व्हा, बरे व्हा आणि आनंद घ्या. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
कुस्ती कुस्ती खेळायची, वाजवा, पकडलाय जोरात, बस खुश.